जीवन पाटील यांचा महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस कार्यालय गारगोटी येथे सत्कार संपन्न. जीवन पाटील यांच्या स्वीकृत संचालकपदी नेमणूक झाल्याने महाविकास आघाडीमध्ये उत्साहाचे वातावरण. माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांची बिद्री कारखाना स्वीकृत संचालकपदी नेमणूक झाल्याने भुदरगड तालुक्यातील महाविकास आघाडीमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. आज महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस कार्यालय गारगोटी येथे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या सत्काराप्रसंगी बोलताना तालुका अध्यक्ष शामराव देसाई म्हणाले, जिल्ह्याचे नेते माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली जीवन पाटील यांची निवड झाली. ती खरोखर भुदरगड काँग्रेससह महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी एक नामी संधी आहे. तर राहुल देसाई म्हणाले, कारखान्याचे आम्ही तिघे संचालक म्हणून काम करत आहोत, पण जीवनदादांच्या निवडीने एक मुरलेला आणि पाच वर्ष त्या संस्थेवर काम करून गेलेला नवीन सहकारी मिळाला व त्यांचा काम करण्याच्या पद्धतीची आम्हाला अत्यंत गरज भासणार होती. त्या निवडीनंतर मला साथ सोबत मिळाले. काँग्रेसचे सचिन घोरपडे म्हणाले, जीवनदादांचा असलेला लोकांचा जनसंपर्क, त्यांचे कामाबद्दल असलेली तळमळ बघून जिल्ह्याचे नेते सतेज पाटील यांनी योग्य माणसाच्या हातात संचालकपद दिले आहे. शिवसेना उबाठा गटाचे प्रकाश पाटील म्हणाले, जीवन पाटील सहकारातले चाणक्य असून ते चांगले काम करून दाखवतील असा आमचा विश्वास आहे. शरदचंद्र पवार गटाचे संतोष मेंगाणे म्हणाले, जीवन पाटील सहकार व सामान्य माणसातील दुवा ठरतील यात कोणतीही शंका नाही. यावेळी बचाराम गुरव शिवसेना तालुका संघटक, शरद वैराट शिवसेना विभाग प्रमुख, संतोष कोटकर शिवसेना उपविभागीय प्रमुख, सचिन देसाई शिवसेना उपविभाग प्रमुख, अमोल पाटील जिल्हा सचिव विद्यार्थी काँग्रेस, सुनील मस्कर विभाग प्रमुख पुष्पनगर, दत्तात्रय हेवाळे विभाग प्रमुख पिंपळगाव, बाळासो चांदम, सुनील मेंगाणे, प्रवीण मेंगाणे, हर्ष मेंगाणे, संदीप पाटील खानापूर, रामचंद्र पाटील पाल, सदाशिव पाटील, बाबासाहेब देसाई, संदीप देसाई, कृष्णा डाकरे, अविनाश शिंदे, संतोष मेंगाणे, अमर बरकाळे, सचिन घोरपडे, धनश्री हटकर, महिला काँग्रेस आघाडी भुदरगड, आरवी देसाई काँग्रेस, बजरंग गुरव, के के भारतीय आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व सूत्रसंचालन संदीप देसाई यांनी केले. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.